मंत्री छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांची भेट घेतली आहे. तर यांच्या या भेटीबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात असतानाच स्वतः मंत्री भुजबळ यांनी या भेटीचं कारण स्पष्ट केलंय. याबाबत बोलताना मंत्री छगन भुजबळ म्हणाले की मला ना राजकारणाची पर्वा आहे, ना मंत्रिपदाची, ना आमदारकीची, पण गोरगरिबांची घरं पेटता कामा नये, राज्य शांत राहिलं पाहिजे. मी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडे सकाळी गेलो होतो. त्यांची अपॉइंटमेंट घेतली नव्हती, फक्त ते घरी आहेत हे मला कळलं होतं. मी सकाळी गेलो, त्यांची तब्येत बरी नसल्यानं ते झोपून होते. मी 1.5 तास थांबलो होतो. ते उठले आणि त्यांनी मला बोलवलं. ते बिछाण्यावर झोपलेले. मी बाजूला खुर्ची ठेवून 1.5 तास चर्चा केली, असंही छगन भुजबळ यांनी सांगितलं. तर मी राजकारण घेऊन आलो नाही, आमदार मंत्री म्हणून आलो नाही, पक्षीय भूमिका माझी नाही. ओबीसींना आरक्षण देण्याचं काम तुम्ही राबवलं आणि आता राज्यात काही जिल्ह्यात स्फोटक परिस्थिती निर्माण झाली आहे. काही जण मराठा समाजाच्या हॉटेलमध्ये जात नाहीये, तर काही जण ओबीसी, धनगर, वंजारी या समाज बांधवांच्या दुकानात जात नाहीये. ज्येष्ठ नेते म्हणून तुमची जबाबदारी आहे की राज्यात शांतता निर्माण झाली पाहिजे, असं देखील भुजबळ यांनी यावेळी म्हटलंय. तसेच या भेटीदरम्यान मी पवारांना आठवण करून दिली की मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याचा प्रश्न आला होता, तेव्हाही मराठवाडा पेटला होता. तुम्ही निर्णय घेतला होता की सरकारचं काय होईल ते होईल. त्यानंतर ते म्हणाले आम्हाला काही माहिती नाही. जरांगे मुख्यमंत्र्यांना भेटले, काय आश्वासनं दिली माहिती नाही. लक्ष्मण हाकेचं उपोषण सोडताना काय सांगितलं हे मला माहीत नाही. त्यांनी कोणाकोणाची काय मतं आहे हे जाणून घेतलं. ते म्हणाले 2 दिवसात मी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बोलतो, काय झालं, काय करायला पाहिजे यावर चर्चा करायला तयार आहे, असं शरद पवार म्हणाल्याची माहिती मंत्री भुजबळ यांनी दिली. Bureau report, news today 24.